नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मुलींची नवीन नावे 2024साठी. अहिल्या अर्थ कुमारिका. मितांशी अर्थ देवाची भेट. निष्का अर्थ प्रामाणिक. श्रीनिका अर्थ लक्ष्मीदेवी. प्रिशा अर्थ प्रेमळ. नुर्वी अर्थ प्रकाशाचा भाग. मान्या अर्थ आदरणीय. शार्वी अर्थ दैवी. शांभवी अर्थ पार्वती देवी. भाव्या अर्थ प्रचंड. विहाना अर्थ सूर्यकिरण. सिया अर्थ तेजस्वी प्रकाश. इशिता अर्थ श्रेष्ठ. यारा अर्थ पांढरे फूल. जीजा अर्थ शिवाजी महाराजांची आई. प्रशान्वी अर्थ प्रेम. हिरण्या अर्थ एक मौल्यवान धातू. विहा अर्थ स्वर्ग. मिशिता अर्थ गोड व्यक्ती. रिवा अर्थ सामील झालेले. ईशान्वी अर्थ पार्वती. श्राव्या अर्थ मधुर श्रवण. द्विजा अर्थ दोनदा जन्मलेला पक्षी. Thank you for watching.